गुढीपाडव्यानिमित्त सगळ्या महाराष्ट्र टाइम्सच्या वाचकांचे खूप खूप अभिनंदन. तुमचं हे वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. महाराष्ट्र टाइम्स मी काय म्हणतो, पत्र नव्हे मित्र, तसं आज ह्या गिरगावात ह्या अख्खा मराठी जनसमुदाय बघितलात तर लक्षात येतं की एक दिवस का असेना आपण सगळे एकजुटीने एकत्र येतो आणि आपलं मराठी पण जपतो. म्हणजे आमचे आजी आजोबा आहेत, बहिणी आहेत, तरुण पिढी जेनझी म्हणतो ती पण आज आम्ही बघतो ना इथे छान नथीफिती घालून आपलं मराठी पण जपताना तसा काय म्हणतात त्याला गर्व वाटतो मी मराठी असल्याचं, जे मला कायम वाटतो आणि मला वाटतं Maharashtra त प्रत्येक माणसाला वाटावा. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे माझा देवमाणूस नावाचा सिनेमा येतोय आणि तो चांगला सिनेमा झालाय, बघावा. मी आपणच आपल्या याचं काय कौतुक करायचं, पण बरं आहे. आणि मला आनंद एक आहे की आयुष्याच्या ह्या घडीलाही एक बरा पिक्चर मला मिळाला आहे. म्हणजे माझी काही खूप चांगले चांगले नट असतानाही आजूबाजूला तरी मला हा पिक्चर मिळाला याचा मला आनंद आहे. धन्यवाद.